करणार. कट केल्याच्या नंतर हे असं आहे, स्वच्छ पाणी एकदा चांगलं धुवून घेऊयात. हे काटे आपण हे असे कट करणार, त्याचे काटे असे व्यवस्थितपणे एकदम छानपैकी असे कट होणार हे काटे. हे असे कट झाले बघा काटे. मात्र हे जर मधला गर जर आपण खाल्ला, हे गर जो आहे शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. आपण बघूयात गर कसा निघतो हा, तुम्हाला दाखवतो मी, तुम्हाला दाखवतो बघा गर कसा याचा. हा पूर्ण गर आपण व्यवस्थितपणे काढ बघा, याची जेली टाईप निघते. हे बघा मधला गर आहे, हा निघतो मधला गर आहे, गर निघाला बघा. शरीरासाठी खूप फायदेशीर आहे, थोडा कडू लागतो मात्र खूप छान आहे. शरीरातील विविध आजारावर ते हे कोरफड जे आहे, कोरफडाचा जो गर आहे हा काम करतो, भारी आहे. तुमच्या इकडे याला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्कीच कळवा, आणि तुम्ही याला कधी खाल्लंय का हे नक्कीच कमेंट करायला विसरू नका. अतिशय छान अशी जेली निघते याची. हे बघा ही जेली, हे ॲलोवेरा जेल आहे. अनेक याचे गुणधर्म वेगवेगळे आहेत. हे बघा कडू आहे
अरे
पण अतिशय शरीरासाठी फायदेशीर आहे. आयुर्वेदिकमध्ये याचं खूप मोठं योगदान आहे. अनेक जण याला केस धुण्यासाठी वगैरे वेगळ्या वेगळ्या याच्यात वापरतात. हम्म.